राज्यात आणि देशात सर्वाधिक चर्चिलं जाणारं आंदोलन म्हणजे मराठ्यांचं मुंबईत धडकलेलं वादळ. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात हजारो लाखो मराठे मुंबईत गेले आहेत. मुंबईत चांगल्या प्रकारे आंदोलन चालू आहे. त्याच मराठ्यांसाठी जरांगे पाटील यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तसेच इतर सर्व घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांचं वादळ हे अंतरवाली सराटीतून हे निघून मुंबईत गेलं आहे. अनेक ठिकाणी हजारोंचे जथ्थेच्या जथ्थे जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा होते. जरांगे पाटील आज सकाळी दहा वाजता मुंबईत पोहोचले आणि एक दिवसाची कोर्टाने परवानगी, पोलिसांनी परवानगी दिल्यामुळे आता या आंदोलनाचं पुढे काय होणार अशी जोरदार चर्चा मुंबईत होती. जरांगे पाटील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यास बसले आहेत. त्यांच्यासोबत आज अनेक आमदार खासदार त्यांना भेटून गेले. त्यामध्ये सत्ताधारी पक्षातील अजित पवार गटातील संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित गेवराईचे आमदार, तसेच प्रकाश सोळंके, तसेच ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील, राष्ट्रवादीचे आमदार अभिजितदादा पाटील, तसेच अनेक आमदार खासदारांनी मंत्र्यांनी आपला पाठिंबा पत्रकाद्वारे जरांगे पाटलांना दिला आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी सुद्धा सर्वांना आवाहन केलं. त्यातच आता एक महत्त्वाची बातमी अशी आहे की जरांगे पाटलांना आझाद मैदानावर दहा ते सहा अशी मुदत उपोषणासाठी होती. मात्र जरांगे पाटील म्हणाले की मी हटणार नाही, मला गोळ्या घातल्या तरी मी मरेपर्यंत उपोषण करणार. त्यात महत्त्वाची बातमी अशी आली आहे की जरांगे पाटलांना उपोषण करण्यासाठी आझाद मैदानावर सरकारने अजून एका दिवसाची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे शेवटी सरकार झुकलं. सकाळपासून अनेक मंत्री, आमदार, सत्ताधारी बोलत होते की सहा वाजता जरांगे पाटलांना उपोषण सोडावं लागेल, परंतु मागे हटणार तो मराठा कैसा आणि जरांगे पाटील तर मागे हटतच नाहीत, त्यामुळे ते हटणारच नव्हते. त्यामुळे सरकारला परवानगी द्यावीच लागली आणि उद्याच्या परवानगीनंतर पुढील अनेक दिवसाची सुद्धा परवानगी मिळेल यात काही शंकाच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याविषयी आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं का, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया सांगा. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.